ब्रेकनंतर स्वागत आणि आता बातमी आहे. भारतानं आज इतिहास रचलाय. Group Captain Shubhanshu Shukla आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी रवाना झालेले आहेत. राकेश शर्मा यांच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मोहिमेनंतर I S एसला भेट देणारे ते पहिले भारतीय आणि अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरतील. भारताचे Shubhanshu Shukla आणि इतर तीन अंतराळवीरांना घेऊन Axiom four हे मिशन केनेडी स्पेस सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन ए मधनं प्रक्षेपित झालं, उड्डाण केलं. अठ्ठावीस तासांच्या प्रयत् प्रवासानंतर हे अंतराळयान गुरुवारी दुपारी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये पोहोचणार आहे. या अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावरती सुमारे चौदा दिवस घालवावे लागतील. या मिशन Axiom Space या खाजगी एरोस्पेस कंपनीचा देखील यात भाग आहे. हे अभियान सात वेळा पुढे ढकलण्यात आलं होतं. दरम्यान अंतराळवीरांनी अवकाशात झेप घेतल्यानंतर शुभांशू शुक्लांच्या कुटुंबियांनी आनंद साजरा केला. Shubhanshu Shukla हे त्या चार अंतराळवीरांपैकी एक भारतीय आहेत. ते भारतीय वायुसेनेमध्ये फायटर पायलट आहेत, ज्यांची निवड या मिशनसाठी करण्यात आली. बरोबर आज दुपारी बारा वाजता हे अंतराळयान झेपावलेलं आहे. I S एसला भेट देणारे Shubhanshu Shukla हे पहिले भारतीय ठरणार आहेत, तर अंतराळामध्ये जाणारे ते दुसरे भारतीय ठरणार आहेत. दोन हजार सहा पासनं ते भारतीय वायुसेनेमध्ये वैमानिक म्हणून कार्यरत आहेत. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये विंग कमांडर राकेश शर्मा यांनी सोव्हिएत युनियनच्या सोयूज टी इलेव्हन मोहिमेअंतर्गत अंतराळामध्ये पाऊल ठेवलं आणि त्यांनी अंतराळामध्ये भारतीय तिरंगा फडकावला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींशी झालेल्या संभाषणामध्ये त्यांनी सारे जहां से अच्छा असं म्हटलं आणि भारतासाठी हा पहिला अभिमानाचा क्षण होता. आता एक्केचाळीस वर्षांनंतर Shubhanshu Shukla हा वारसा पुढे नेत आहेत. तर त्यावेळी राकेश शर्मा यांनी सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा असं म्हटलं होतं आणि आता एक्केचाळीस वर्षांनंतर Shubhanshu Shukla हे देखील राकेश शर्मा यांच्या पाठोपाठ अंतराळामध्ये पाऊल ठेवतायत. त्यांनी जय हिंद जय भारत असं म्हटलं. हे यान अंतराळामध्ये झेपावताना Shubhanshu Shukla यांचे कुटुंबीय उपस्थित होते.